एवढी महत्त्वाची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ना, तुम्हाला सर्वांना वाटतं की लक्ष्मी माता आपल्या घरात यावी, लक्ष्मीने आपल्या घरात धन, धान्य, सुख, समृद्धी सगळ्या गोष्टीची भरभराट करावी. पण तुम्ही जर का एका विपरीत म्हणजे एखाद्या ठराविक वेळेला जर काही चुका करत असाल, एखाद्या ठराविक वेळेला काहीतरी तुमच्या हाताने चुकून काही गोष्टी घडत असतील, तर नक्कीच लक्ष्मी नाराज होणार आणि तुम्हाला त्याचं यश मिळणार नाही. तर ती वेळ कोणती आहे? संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्ही कधीही ह्या गोष्टी करू नये ज्या मी तुम्हाला सांगणार आहे पुढे. यावेळेस कधीही आपण खाऊ नये. साधी सोपी गोष्ट आहे, सगळ्यांना माहिती आहे. उंबऱ्यावर बसू नये, पैशाची देवाणघेवाण करू नये, मीठ, तेल, पीठ कोणाला देऊ नये. यावेळेस संध्याकाळी मंत्रोपचार, स्तोत्र, मंत्र याचं पठण करावं. गप्पा मारणं करू नये, कमी बोलावं, वादविवाद, भांडणं टाळावीत. यावेळेस नखे कापणं, केसं कापणं, भांडी धुणं, कपडे धुणं हे सगळं करू नये. त्याचबरोबर केसं विंचरू नये, पैसे देताना दाताणी, कात्रिणी असं देऊ नये. कोणास जामीन राहू नये, कोणालाही कोणाची आपण म्हणतो ना अश्युरिटी देऊ नये. यावेळेस देवाचा मंत्र जप जरूर करावा. त्याचबरोबर या काळात नामस्मरण जेवढं करता येईल तेवढं करावं. त्यानंतर आपली देवपूजा संध्याकाळी असो, सकाळी असो, जेव्हा कधी तुम्ही देवाला स्मरण करता तेव्हा आपल्या कपाळावर गंध, कुंकू लावावं. घराबाहेर पडताना देवाजवळचे जे फूल असतात ते खिशात ठेवून निघावे. आपले काम योग्य पद्धतीने पुढे व्यवस्थित पार पडतात. त्यामुळे कधीही देवाचा, आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, आपल्या गुरूंचा आशीर्वाद घेऊन घरातलं कुठलंही शुभ कार्य करावं किंवा कोणतंही काम करावं. त्यामध्ये अगदी आपला स्वयंपाकसुद्धा आला. अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या जीवनात खूप महत्त्वाच्या असतात. श्री स्वामी समर्थ.